नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पत्रकारावर हल्ला करणाऱ्यावर कडक कारवाई करा, लोकस्वातंत्र्याचे जिल्हा पोलीस अधिक्षकांना निवेदन. अकोला दैनिक सुफा वृत्तपत्राचे संपादक हाजी सज्जाद हुसेन व त्यांच्या मुलावर कोयते आणि इतर प्राणघातक शस्त्रांनी हल्ले करणाऱ्याची गंभीर घटना गेल्या शनिवारी घडली. स्थानिक इराणी व वसाहतीमधून अवैध धंदे करणाऱ्या तेथील गुलाम अली औलाद हुसेन आणि अकोट फैलमधील अंबादास उर्फ सोनू रोहिदास थोरात या दोन गुन्हेगारांनी त्याच्या तडीपार कारवाईची पोलीस प्रेस नोटनुसारची बातमी प्रकाशित केल्यामुळे संतापातून हा हल्ला केला. लोकशाहीचे रक्षण आणि संविधान संवर्धनासाठी आपल्या समाजशील पत्रकारितेतून योगदान देणाऱ्या पत्रकारावर हल्ले होण्याचा अशा घटना अत्यंत गंभीर आहेत. त्यामुळे यातील आरोपीवर कडक कारवाई व्हावी यासाठी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ या समाजाभिमुख राष्ट्रीय संघटनेकडून पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. दरम्यान पोलीस आणि पत्रकार हे समाजासाठीच काम करतात, म्हणून त्यांना संरक्षण आणि प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून धमक्यांच्या तक्रारी वेळीच कराव्यात, त्यांची गंभीर दखल घेतली जाईल असे आश्वासन पोलीस अधीक्षकांनी यावेळी दिले. निवेदन देतेवेळी तसेच चर्चेत लोकस्वातंत्र्याचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख निंबेकर यांच्यासोबत उपाध्यक्ष प्रदीप खाडे, पुष्पराज गावंडे, जया भारती जिल्हाध्यक्ष पंजाबराव सागर लोंढम यांच्यासह राष्ट्रीय आणि जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी, विभागीय संघटक संतोष धरमकर, विजय बाहाकर, मनोहर माहोड, संजय कुमार देशमुख, दिलीप नवले, औरंगजेब हुसेन सुफा, अर्जुन घुगे, बुढन गाडेकर, अनिल मावळे, नरेंद्र देशमुख, दीपाली बाहेकर, संगपाल सिरसाट, दीपक सिरसाट, रमेश समुद्रे, राजेश वानखेडे, संतोष मोरे, ॲडव्होकेट M.A. Ingale, Yogesh Sirsat, Ejaz Ahmad Khan, Rajesh Wankhede, Prakash Jonjal, Milind Sirsat, Deepak Gavai, Mohammed Juned Noor, Phulchand Wankhede, Ramesh Khadse, Ganesh Kurai, Chand Rizvi, Gulab Mohsin, Sameer Khan, Ramesh Khadse आदी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अकोला येथील आमचे ख्यातनाम पत्रकार, दैनिक सुफाचे संपादक हाजी सज्जाद हुसेन आणि त्यांच्या परिवारावर समाजविघातक गुंडांनी प्राणघातक हल्ला केला. त्या हल्ल्याचा त्यांच्याकडून त्यांनी प्रतिकारही केला. त्यावेळी पत्रकारावर हल्ला होणे ही फार मोठं, कारण संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणार्थ सर्व पत्रकार आपल्या लेखणीच्या माध्यमातून मोठं योगदान देत असतात आणि पत्रकार आणि पोलीस प्रशासनामुळेच निकोप समाजव्यवस्थेकरता मदत होत असते. अशा पत्रकारांवर हल्ला करण्याचा जर प्रकार होत असेल तर हे अत्यंत गंभीर आहे आणि पोलीस प्रशासनाने याच्याकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे. हल्ले घडूच नयेत यासाठी सुरुवातीला दिल्या जाणाऱ्या धमक्याच्या स्टेजलाच योग्य कारवाई झाली तर पुढचे हल्ले टळतील असं आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेबांशी आत्ताच बोललो आहे. पोलीस अधीक्षक साहेबांनी कोण्याही पत्रकाराला जर धमकी आली तर ताबडतोब मला कळवा असं अभिवचन आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे हल्ल्याचे प्रकार पुढे घडण्याला बराचसं नियंत्रण त्यावर येईल आणि 307 सारखे गंभीर गुन्हे त्या आरोपींवर लावलेले आहेत आणि त्यांची अधिक चौकशी करण्याकरता आम्ही सज्ज आहोत असं पोलीस अधीक्षक साहेबांनी आपल्याला आता आश्वासन दिलेलं आहे आणि त्या दृष्टीने पावलं टाकण्यात येत आहेत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.